केंद्रीय शिक्षण विभागाचं युवाप्रिय अभियान स्मार्ट इंडिया हॅकेथॉन दोन हजार चोवीसच्या सातव्या भागाच्या महाअंतिम फेरीत उद्या पंतप्रधान नवोन्मेष करणाऱ्या युवकांशी संवाद साधणार आहेत. तेराशेहून अधिक विद्यार्थी संघ यामध्ये सहभागी होणार आहेत. दोन हजार सतरापासून सुरू झालेल्या या स्पर्धात्मक उपक्रमात सरकारच्या कामकाजात येणाऱ्या विविध डिजिटल समस्यांवर युवा तंत्रज्ञान स्नेही विद्यार्थी आधुनिक सोल्युशन सांगतात. युवा बुद्धिमत्ता आणि प्रशासन यांची ही सांगड भारताला तंत्रज्ञान प्रवीण आणि डिजिटल करण्यात मोठं योगदान देत आहे.
हॅकेथॉन म्हणजे हॅक आणि मॅरेथॉन यांचा संगम. आजच्या युवा पिढीच्या तोंडी coding, A I, digital problem statement असे परवलीचे शब्द आपण नेहमी ऐकतो. मात्र एकीकडे आपलं प्रशासन काट टाकून आधुनिक होत असताना प्रशासकीय अधिकाऱ्यांना हे नवं तंत्रज्ञान हाताळताना असंख्य अडचणी येतात. हाच विचार करून युवा तंत्रज्ञान स्नेही विद्यार्थ्यांच्या अभिनव कल्पनांचा वापर करत त्यांच्या स्पर्धा घडवून आणत राष्ट्रबांधणीत त्यांचा सहभाग वाढवला जात आहे. गेल्या सहा वर्षात या युवा टीमनं विविध क्षेत्रात अद्भुत कल्पना मांडून त्या प्रत्यक्षात उतरवल्या आहेत. सातव्या हॅकेथॉनमध्ये देशभरातल्या एक्कावन्न नोडल केंद्रांवरून हा कार्यक्रम होणार आहे. आरोग्य सेवा, पुरवठा साखळी आणि वाहतूक, स्मार्ट तंत्रज्ञान, वारसा आणि संस्कृती, शाश्वतता, शिक्षण आणि कौशल्य विकास, पाणी, कृषी आणि अन्न, उदयोन्मुख तंत्रज्ञान आणि आपत्ती व्यवस्थापन यावर हॅकेथॉनमध्ये काम केलं जाईल. यावर्षी चोपन्न मंत्रालयं, विविध विभाग, राज्य सरकारं, सार्वजनिक उपक्रम आणि उद्योगांनी अडीचशेहून अधिक प्रॉब्लेम स्टेटमेंटवर सादरीकरण तयार केलं आहे. राज्यातल्या चार शिक्षण संस्थांचे विद्यार्थी या स्पर्धेत सहभागी झाले आहेत. मुंबईत L N Welingkar Institute of Management Development and Research केंद्रातून चौदा राज्यातून सुमारे चौतीस संघ सहभागी होत आहेत. सहा समस्यांवर या संघांमध्ये अटीतटीची स्पर्धा होईल.
जसं आपण म्हणतो की टेक्नॉलॉजीशिवाय काहीच आपल्याला हे राहत नाही, तर टेक्नॉलॉजीचा कसा चांगला वापर करता येईल. आणि मला असं वाटतं की आपण राष्ट्राची बांधणी करताना, नेशन बिल्डिंग करताना ह्या मुलांना चांगल्या पर्पजसाठी, म्हणजे सोसायटीतले प्रॉब्लेम्स असतील काही किंवा कंपन्यांचे असतील, मिनिस्ट्रीचे असतील, मुलांना चांगल्या हेतूने आपण ज्यावेळी प्रेरित करतो, ही खूपच चांगली संधी आपल्या माननीय पंतप्रधान साहेबांनीच नेहमीच उपलब्ध करून दिलेली आहे.
वेलिंगकर केंद्राचं प्रतिनिधित्व करणारी टीम हेक्सामाइन चेन्नई इथल्या केंद्रामध्ये सहभागी होत आहे. या संघानं शेतकऱ्यांशी संबंधित समस्येवर कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करत उपाय सुचवला आहे. पिकांच्या किमतीची शक्यता वर्तवणारं नाविन्यपूर्ण संशोधनपर यंत्र त्यांनी विकसित केलं आहे. पुण्यात एम आय टी विद्यापीठामध्येही अकरा ते पंधरा डिसेंबर दरम्यान पार पडणाऱ्या स्मार्ट इंडिया हॅकेथॉन केंद्रात तेरा राज्यातून आलेले एकोणतीस संघ सहभागी होत आहेत. त्यामुळे जवळपास दोनशे प्रतिस्पर्धी सहभागी होत आहेत. या विद्यापीठात कोळसा मंत्रालय, शहरी आणि गृहनिर्माण मंत्रालयातल्या पाच समस्यांवर उपाय शोधण्यासाठी चुरशीची स्पर्धा होत आहे.
यावर्षी तिसऱ्यांदा आम्ही स्मार्ट इंडिया हॅकॅथॉन होस्ट करतो आहे.
आणि आमच्या सेंटरला एकोणतीस टीम्स येणार आहेत तेरा स्टेट्सवरनं आणि दोन मिनिस्ट्रीजकडनं जे पाच प्रॉब्लेम स्टेटमेंट्स आहेत ते ही मुलं सॉल्व्ह करणार आहेत. आणि ते दोन मिनिस्ट्रीज आहेत, मिनिस्ट्री ऑफ कोल आणि Ministry of Urban and Housing Affairs. अकरा ते पंधराच्या दरम्यान ही हॅकथॉन हो होणार आहे आमच्या कॅम्पसवर आणि अकराला सकाळी आठ वाजता आमची इनॉग्रल इव्हेंट होणार आहे.
कोल्हापूरच्या के I T अभियांत्रिकी महाविद्यालयात पार पडणाऱ्या स्मार्ट इंडिया हॅकेथॉन स्पर्धेमध्ये पंधरा राज्यातून सुमारे एकतीस संघ सहभागी होत आहेत. यामध्ये एकशे नव्वद विद्यार्थी तसंच पस्तीस मार्गदर्शक आणि परीक्षकांचा समावेश आहे. या केंद्रात पाच समस्यांवर सॉफ्टवेअर विकसित करण्यासाठी स्पर्धा होईल.
मैं टीम संकल्प का टीम लीडर हूँ. मैं यहाँ पे Madanapalle Institute of Technology and Science, Andhra Pradesh से आया हूँ और यहाँ पे आकर हम एस I H में ट्राई कर रहे हैं कि हम एग्रीकल्चर सेक्टर में थोड़े इनोवेटिव आइडियाज प्लेस करें.
नागपुरात हिंगणा इथल्या जी एच रायसोनी अभियांत्रिकी महाविद्यालयात स्मार्ट इंडिया हॅकेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. या महाविद्यालयात होणाऱ्या स्पर्धेत देशभरातून वीस चमू सहभागी होणार आहेत. या स्पर्धेमध्ये सॉफ्टवेअर विकसित करणारे विद्यार्थी केंद्रीय सूक्ष्म, लघु आणि मध्यम मंत्रालयाच्या प्रॉब्लेम स्टेटमेंटवर सॉफ्टवेअर विकसित करणार आहेत.
पूरे भारत से एक सौ चालीस पार्टिसिपेंट्स उनके मेंटर के साथ में यहाँ पे चार प्रॉब्लम स्टेटमेंट में काम करने वाले हैं. एक तो प्रॉब्लम स्टेटमेंट है स्टूडेंट इनोवेशन सेल के द्वारा दिया गया है और तीन प्रॉब्लम स्टेटमेंट जो है मिनिस्ट्री ऑफ स्किल डेवलपमेंट इससे आया हुआ है.
या हॅकेथॉनमध्ये विजयी होणाऱ्या विद्यार्थ्यांना मंत्रालय तसंच स्टार्टअप कंपन्यांसोबत काम करण्याची संधी मिळणार आहे.